राज्यात सर्वदूर कमी अधिक प्रमाणात पाऊस बरसत असल्याने राज्यातील बहुतांश धरणे भरली असून काही धरणातून विसर्ग सुरू झालेला आहे. परंतु पैठण येथील जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत किंचितही वाढ झाली नाही. यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे.
एकतीस मे पासून ते आज रोजीपर्यंत जायकवाडी धरणाची पाणी पातळी एकोणतीस टक्क्यांवरच स्थिर आहे. राज्यात सर्वदूर पाऊस बरसलाय तरी जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मात्र परिसरात पावसाचे प्रमाण खूपच कमी असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसत नाहीये. मागच्या वर्षी आजच्या दिवशी धरणामध्ये केवळ पाच पूर्णांक पंधरा टक्के जलसाठा उपलब्ध होता. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्यात चिंतेचं वातावरण पसरलं होतं. मात्र जुलै अखेर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं जायकवाडी धरण तुडुंब भरलं. धरण भरल्यानंतर वरील भागात असलेले अतिरिक्त पाणी जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीपात्रात मोठा जलविसर्ग करण्यात आला. यंदा मात्र धरणाची पाणी पातळी जैसे थे असल्यानं भविष्यात धरण भरेल की नाही अशी चिंता मराठवाड्यातील नागरिक, शेतकरी आणि उद्योजकांमध्ये व्यक्त केली जाते. M C N news, Gautam Bankar, Paithan.